Sting पितोय तो ब्लू वाली टॉनिक सारखी चव आहे. तसं मी लय सभ्य आहे, ह्याला विचारा. त्याला आम्ही एवढा उशीर जे वाट बघत होतो तो तर आलाय आता. मस्तपैकी Sting पितोय तो ब्लू वाली. कशी आहे Sting?
लय भारी.
लय भारी ना?
टॉनिकची औषध लागते या.
सेम सेम टॉनिक सारखी चव आहे, सेम टॉनिक सारखी चव आहे. ते हा सांगेल, एकदम व्यवस्थित सांगेल, कारण का हा गावातच राहतो. फक्त इथलं लोकेशन सांग.
सोनकी रोडला गोपमेंट बशी.
अच्छा, ओके. तिथून मी इथपर्यंत चालत आलेलो ह्याची वाट बघत. हा बोलला मी आत्ता येईन 5-10 मिनिटामध्ये. असू द्या, तिने 15-20 मिनिटं लावले ती वेगळी गोष्ट आहे.
लय लांब आहे अगं, इथं सोनके.
आयुष्यपद हे बघू शकता तुम्ही किती लांब आहे.
इथंच आहे सोनके.
काय असेल ते कमेंट सेक्शन मध्ये सांगा मला किती लांब आहे गोपाल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
चला चला. खूप थंडी आहे, त्यामुळे एकदम आम्ही आरामशीर चाललो, काय घाई नाही, एकदम निवांत आहे. हे बघा, आहे का ना साहिल्या? एकदम निवांत आहे, काय घाई नाही करायची. कारण का जर जास्त घाई केली तर आम्हाला माहिती आहे किती बेकार थंडी वाजणार आहे. आम्ही त्याचा अनुभव रात्रीच घेतलेला. रात्री कसा होता रे साहिल्या? लय बेकार अनुभव होता. कुडकुडलेलो एकदम थंडीमधनं, एकदम कुडकुडलेलो थंडीमधनं. आता आमची शोध मोहीम चालू आहे.
गाडी.
कशी शोध मोहीम चालू आहे रे? <laughs> म्हणजे हो, म्हणजे असं गुरं बिरं असं काय बघायला भेटते की जरा गावाला आलं की असं मस्त वाटतं. हवा तर एवढी भारी येते ना, गार गार कचरा असं. तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती मस्त वावर रान आहे. आहा, हीच तर मजा गावाला येण्याची. काय वाटतंय साहिल तुला? अरे तू सोड, तू तर गावातच असतो. त्यासाठी काय नवीन आहे याच्यासाठी? हे तर आमच्यासाठी जे मुंबईमध्ये राहतात त्यांच्यासाठी हे नवीन आहे. त्या आवाजानं जर बोलत राहिलो तर माझ्या घसा बसण्याची पण शक्यता खूप लवकर होऊ शकते. कुठे साहिल?
वाठार.
ते नाही, हा रूट, हा
अरे तर म्हणजे आपण हिथनं ते मधनं उसाच कुठनं तरी शॉर्टकट काढलाय मी. हिथनं डायरेक्ट वाठार रोड.
हा जो शॉर्टकट आहे ना तो डायरेक्ट सातारच्या मेन हायवेला जॉईंट होतो.
नाही नाही, ए, बोंब नको रे. काय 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 बघितलं बरं जरा पाहिलं.
मी असं खूप शांत असतो, ह्याच्याबरोबर आलं की असं डायरेक्ट काय माहित आतून आवाज येतो की ओरडायचे.
<laughs>
तसं मी लय सभ्य आहे, ह्याला विचारा.
सभ्यता.